आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भगतसिंग विद्यालय पळशी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथे जय किसान शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय श्री रामदास नामदेवराव शिनगारे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचे पूजन झाले. ध्वजारोहणानंतर संत ज्ञानेश्वर माऊलीच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भगतसिंग विद्यालयात सामूहिक पसायदान घेण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव, कोषाध्यक्ष तसेच विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, संपूर्ण शिक्षक शिक्षिका वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवाचे.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, सेवा वर्गा कोयना सुभद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तत्तानाया तत्तानाया, जमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.